तिवसा तालुक्यातील कुर्हा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मार्डा येथील निलेश रमेश साव यांच्या राहत्या घरी 4 ऑक्टोबरच्या मध्यरात्री पत्नी, मुले, आई वडील झोपले असता रात्री 1 वाजताच्या दरम्यान घराचा दरवाजा तोडून अंदाजे 6 ते 7 आरोपींनी हातात चाकू, टॉर्च व धारदार शस्त्रे घेऊन घरात प्रवेश करून घरातील सदस्यांच्या मानेवर व पोटावर चाकू लावून घरातील कपाटामधून 403 ग्रॅम सोन्याचे दागिने व 800 ग्रॅम चांदी व रोख रकमेसह एकूण 13,89,500 रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी पळवून नेला होता. तक्रारीवरून कुर्हा पोलीस स्टेशन येथे आरोपींविरुद्ध 395 अन्वये गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर दरोड्याचा तपास करण्याकरिता ग्रामीण पोलीस अधीक्षक अमरावती यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना ताबडतोब तपासाचे आदेश दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपास करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी अतिश भोसले वय 30 वर्ष राहणार तिवसा, अंकुश ताराचंद चव्हाण वय 25 वर्ष राहणार काळागोटा व शिल्पसिंग चंदुलाल पवार वय 36 वर्ष राहणार काळागोटा यांना 9 ऑक्टोबर रोजी सापळा रचून अटक करण्यात आली. तीनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून आणखी जिल्ह्याबाहेरील 5 ते 6 आरोपींचा समावेश असल्याचे त्यांनी कबूल केले. त्यांच्या कबुलीवरून अन्य आरोपींचा शोध स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घेत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाल उपाध्याय, आशिष चौधरी, मंगेश भोयर, सूरज सुसतकर, तस्लीम शेख, मूलचंद भांबूरकर, संतोष मुंदाणे तसेच कुर्हा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ईश्वर वर्गे व त्यांचे अंमलदार यांनी केली आहे. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.